Yes, मारबर आहे फायनलचा man of the match Hrishikesh Sonawane. Hrishikesh, कसं वाटतंय फायनल आणि त्यात मॅन ऑफ the match?
खूप छान वाटतंय. फर्स्टली तर एवढ्या मोठ्या स्टेजवरती फायनलला मला मॅन ऑफ the match भेटतोय, त्याच्यासाठी मी आभार मानतो देवाचे वगैरे. आणि माझ्या मेहनतीचं फळ मला शेवटी टुर्नामेंटच्या शेवटी एक शंभर केल्यानंतर भेटलं, कारण की मी तीन मॅच झालं eighty three fifty four fifty four करून आऊट होत होतो, सेट होऊन आऊट होत होतो. आमचे कोचचं पण म्हणणं होतं की एक मोठी इनिंग कन्सिडर कर तर तुझा टीमला पण खूप मोठा फायदा होईल. तर आज ते फायनलमध्ये आली, त्याचं खूप चांगलं वाटतं आहे मला.
मोठी म्हणजे एकशे छत्तीस. आम्ही म्हणत होतो कॉमेंट्री करताना की दीडशे आज तर हा पार करतोय, कारण ज्या पद्धतीनं तुझ्या बॅटला बॉल लागत होता अजिबात वाटलं नाही की तुझी विकेट जाईल आणि सिक्सर चौकार आरामात येत होते. फुल टायमिंगवरती बिलीव्ह करत होता,
टायमिंगवरती तर मी बिलीव्ह करतोच, कारण की माझ्यात जेवढी पाहिजे तेवढी स्ट्रेंथ नाही आहे, त्यामुळे मला <laughs> टायमिंगवरती जास्त खेळावं लागतं. बट पहिले सुरुवातीला विकेट पण थोडं होतं, हेल्पफुल होतं बॉलर्सला, तर मी थोडा पहिले टाईम घेतला. नंतर जसं जसं विकेट चांगलं होत गेलं तसं तसं माझ्या बॅटला पण चांगले लागत गेले आणि ग्राउंड थोडं छोटं असल्या कारणामुळे थोडे मिस टाईम पण पास होतात बाउंड्रीला, त्यामुळे मी बिंदास चान्स घेत होतो.
पण थोडा थांबून खेळलास तू म्हणतोस ते मला पटत नाही, कारण अठ्ठ्याण्णव बॉलमध्ये एकशे छत्तीस, मग तू जर फास्ट खेळला तर काय होईल? अठ्ठ्याण्णव बॉलमध्ये एकशे ऐंशी
<laughs> म्हणू शकता तसं. <laughs> बट फायनल मॅचचं प्रेशर होतं, त्यामुळं थोडं पहिले टाईम घ्यावा लागला, कारण की आमची ओपनिंगचं जे स्टँड होता तो चांगला होता, बट चांगलं खेळता खेळता ते दोघं पण सेट होऊन आऊट झाले आणि आमचे खाली बॅटिंग डेप्थ होती पण ऑलराऊंडर आहेत, त्यामुळं आम्ही दोन तीन बॅट्समनवरच जास्त फोकस आहेत आणि पूर्ण टुर्नामेंटला आम्ही दोन तीन बॅट्समननीच करत आलो आहेत टॉप ऑर्डरला, त्यामुळे थोडा टाईम घेणं पण गरजेचं होतं.
अगदी खरं आहे. तीन नंबरवरती तू बॅटिंगला येतोस, महत्त्वाचा नंबर आहे, कारण थांबून खेळायला लागतं. टॉप ऑर्डर ज्यावेळेस घसरते त्यावेळेस तुझी जबाबदारी पडते, पण आज अप्रतिम बॅटिंग केलीस. Congratulations.
Thank you, thank you sir.
That was man of the match.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.